डेन्मार्कची संस्कृती हे प्रगतीचं कारण. जेमतेम 56 लाख लोकसंख्या असलेला डेन्मार्क हा अतिश्रीमंत देश. अंदाजे 1000 वर्षापूर्वी इथं काहीही पिकत नव्हतं. त्यामुळं इथले लोक समुद्री चाचे किंवा वायकिंग होते, लुटारू होते. नॉर्थ सी व बाल्टिक सी हे दोन समुद्र या देशाला मिळाले आहेत. त्यामुळे किनारपट्ट्या मिळाल्या. या लोकांना नौका तयार करण्याचं कौशल्य अवगतच होतं. त्यामुळं त्यांनी त्या काळी खूप लुटालूट केली. नंतर मात्र या देशानं हळूहळू शेतीमध्ये प्रगती केली. आधुनिक यंत्रांच्या साहाय्यानं शेती केली. गायीपासून मिळणारं दूध उत्पादन तर जगात एक नंबरचं आहे. सर्वात मोठा व्यवसाय म्हणजे डुकरे पालन, वराह पालन. या देशामध्ये जवळजवळ 2 कोटी डुकरं आहेत. या डुकरांचं मांस अनेक देशामध्ये पाठवलं जाते. पोर्टलँड नावाचं सिमेंट डेन्मार्कमध्ये तयार झालं. सर्वात जास्त ताकदीचं आणि कमी वेळात ताकद घेणारं डेन्सिट नावाचं कॉन्क्रीट उत्पादन अतिशय महाग असून सुद्धा सर्व देशात पाठवलं जाते. या कॉन्क्रीटला सुद्धा स्पर्धक नाही. वरील सर्व गोष्टीमुळं हा देश अतिश्रीमंत झाला असला तरी या गोष्टीला डेन्मार्कची संस्कृतीच कारणीभूत आहे. 18 ते 19व्या वर्षी मुलं आणि मुली आपल्या आईवडिलांच्या घरातून बाहेर पडतात. जेमतेम 12वीपर्यंत शिक्षण झालेलं असतं. अशा वेळी आईवडिलांच्याकडून त्यांना काहीही मदत मिळत नाही. पण सरकार मात्र 100% मुलांना शिष्यवृत्ती देते. मुले घराबाहेर पडून स्वतःचा निर्णय स्वतः घेतात, आपल्या करिअरची दिशा ठरवतात. त्यांना आईवडिलांकडून वारसा हक्कानं काहीही मिळत नाही. राहायला घरसुद्धा. मी कमावलेला पैसा मीच खर्च करणार अशी आईवडिलांची धारणा असल्यामुळे आईवडील शेवटी शेवटी आपले राहते घरसुद्धा विकून टाकतात, भाड्याच्या घरात राहतात, ते पैसे सुद्धा खर्च करून टाकतात. म्हणजे एखाद्या मुलाला घर घ्यायचं असेल तर ते आपल्या आईवडिलांच्याकडून विकत घ्यावे लागते. सर्वच मुलांना घराबाहेर पडावे लागत असल्यामुळं श्रीमंत बापाचा मुलगा हा प्रकार नाही, गरीब कोण श्रीमंत कोण हा प्रकार नाही. भारतामध्ये सर्वांना डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचं असतंय, कारण आई वडील किंवा शिक्षकांची तशी इच्छा असते आणि या सर्वांचा उद्देश एकच असतो, तो म्हणजे भरपूर पैसा मिळवणे. त्यामुळे बौद्धिक कुवत किंवा कल नसलेली मुलं सुद्धा या पेशामध्ये पैशासाठी येतात. इथं मात्र ज्याला त्याला आपण कोण व्हायचं हे ठरवण्याचा अधिकार आणि त्याची जबाबदारी स्वतःवरच असते.
वैदिक काळाशी तुलना करावयाची झाल्यास जो विद्वान हुशार तो ब्राह्मण, जो शूरवीर तो क्षत्रिय, जो व्यापारधंद्यामध्ये योग्य तो वैश्य आणि या कशातच बसत नाही तो शूद्र. तसे इथली मुलं सर्वच इंजिनियर किंवा डॉक्टर होण्याच्या मागे धावत नाहीत. ज्याला त्याला आपली कुवत माहिती असते. इथं समाजवादी मतप्रणाली असल्यामुळे वेतनावर किंवा व्यक्तीच्या उत्पन्नावर 40 ते 60% आयकर म्हणजे इन्कम टॅक्स आहे. तो टॅक्स देशाच्या प्रगतीसाठी खर्च केला जातो. त्यामुळे जास्त कमावणाऱ्या व कमी कमावणाऱ्या लोकांच्या हातात साधारण तेवढेच पैसे पडतात. उदाहरणार्थ, इथले कामगार तासाला 5,000 रुपये मजुरी घेतात. केस कापणारे न्हावी केस कापायला 3,000 ते 4,000 रुपये घेतात. सायकल पंक्चर काढायला 3,000 रुपये घेतात. या उदाहरणांचा जर विचार केला तर लोकांचं मासिक उत्पन्न एका इंजिनियर इतकं पडतंच. त्यामुळे इथले लोक, बरेच लोक स्वतःची कामं स्वतः करतात. गुलामगिरी नाही. उदाहरणार्थ भांडी घासणारी, धुणं धुणारी, घरकाम करणारी कोणी कोणी भेटणार नाहीत. उत्पन्न सर्वांचे सारखेच असल्यामुळे जो तो एकाच पेशाकडे न वळता आपापल्या आवडीनं पेशा निवडू शकतो. त्यामुळे त्यांच्याकडून कामाची गुणवत्ता म्हणजे क्वालिटी आपल्या देशातील लोकांच्या पेक्षा साहजिकच श्रेष्ठ ठरते. हे एक डेन्मार्क देशाच्या प्रगतीचं कारण असू शकेल. आपल्या देशामध्ये निवृत्तीचं वय 58 आहे. ते 55 करण्याकडे सरकार झुकत आहे. अशावेळी इथं मात्र सेवानिवृत्तीचं वय काही वर्षापूर्वी 66 होतं, आता ते 72 केलं आहे. कारण इथल्या माणसाचं सरासरी वय 90च्या पुढं आहे. कारण इथले खाणे पिणे, हवामान व दैनंदिन जीवनशैली. इथले लोक सायकलिंग करतात, व्यायाम करतात, धावतात आणि आपले आरोग्य चांगले ठेवून डॉक्टरपासून लांब असतात. इथली लोकसंख्या गेली 20 ते 30 वर्षे स्थिर आहे. कारण इथल्या मुलांना स्वातंत्र्य हवे असल्याने त्यांना लग्न करावेसे वाटत नाही. लग्ने कमी असल्यामुळे मुले कमी होतात. त्यातून कुणी लग्न केलंच तर त्यांच्या मुलांचा खर्च सरकार करते. 3 वर्षापर्यंतच्या 3 मुलांना सरकारकडून पैसे मिळतात. बाळ जितकं लहान तितके पैसे जास्त मिळतात. डे केअर म्हणजे पाळणाघर, यामध्ये सकाळी 8 ते सायंकाळी 4 पर्यंत मुलांची काळजी सरकार घेते. मुलांचे आईवडील बिनधास्त नोकरीवर जाऊ शकतात.
अत्याधुनिक यंत्रसामग्रीमुळे कमी लोक मोठ्या प्रमाणावर काम करू शकतात. उदाहरणार्थ, गाईच्या गोठ्यामध्ये 600 गायी सांभाळण्यासाठी 4 माणसे पुरतात. सेल्फ सर्व्हिसमुळे मॉलमध्ये, दुकानामध्ये फारच कमी नोकर असतात. बसमध्ये सुद्धा फक्त ड्रायव्हर असतो, कंडक्टर नसतो. तो ड्रायव्हिंग करून सर्व कामं करत असतो. इथं पवनचक्कीने वीज तयार करतात. इथं तयार होणारी वीज इतकी प्रचंड आहे की देशाला पुरून बाहेर स्वीडनसारख्या देशांनाही पुरवली जाते. इथली स्वच्छता, बाजारपेठ, निसर्ग, बस सेवा, ट्रॅफिक, पार्किंगचे नियम, बागबगीचे, पर्यावरण आणि सर्व काही इतकं काटेकोर आणि पद्धतशीर आहे की या देशाला happiest country in the world हा पुरस्कार सलग 3 वेळा मिळालेला आहे. Thank you. सदरचा लेख रविवार दिनांक 6 ऑगस्ट 2017 रोजी दैनिक पुढारीच्या बहार पुरवणीमध्ये प्रकाशित झालेला आहे. Thank you.